दहावी तसेच बारावी नंतर पुढे काय? डिप्लोमा तसेच डिग्री इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय श्री आनंदराव आबिटकर इंजिनिअरिंग कॉलेज, गारगोटी पाल, तालुका भुदरगड, जिल्हा kolhapur. सर्व शासकीय योजना आणि स्कॉलरशिप उपलब्ध. आजच संपर्क करा.
maza maharashtra न्यूजने प्रसारित केलेल्या बातमीमुळे महापालिका प्रशासनाला आली जाग. पद्माराजे उद्यानाची दुरावस्था, स्वच्छतेच्या समस्या आणि उद्यानात असणाऱ्या खेळण्यांबाबतची व्यथा मांडण्यासाठी पद्माराजे उद्यान संवर्धन समितीने maza maharashtra न्यूजशी संपर्क साधला. maza maharashtra न्यूजने तात्काळ आपल्या बातमीतून पद्माराजे उद्यानाची सत्य परिस्थिती मांडली. प्रसारित केलेल्या बातमीमुळे महापालिका प्रशासनाला जाग आली आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून आज पद्माराजे उद्यानाची साफसफाई करण्यात आली. तब्बल तीन वर्षानंतर महापालिका प्रशासनाकडून पद्माराजे उद्यानाची साफसफाई केली असल्यामुळे पद्माराजे उद्यान संवर्धन समितीने समाधान व्यक्त करत maza maharashtra न्यूजचे आभार मानले.
त्या बागेसाठी रविवार सोमवार रोज रविवार सोमवार दोन दोन तास देतात म्हणजे काम करण्यासाठी. आणि ह्या बागेसाठी आम्ही दहा ते वीस हजारची साहित्य बरेच आणलेले आहेत. परवा न्यूजवाल्यांनी मा maza maharashtra न्यूजवाल्यांनी मुलाखत घेतली. या मुलाखतीनंतर हे मी अशोकाच्या झाडाबद्दल बोललो, दोनशे ते अडीचशे अशोकाची झाडं आहेत ती बेणण्यासाठी. तर आज त्याचा काय पाठपुरावा झाला नाही, पण इतर जे लाकडं वगैरे पडलेली तण तणकाट वगैरे गटर वगैरे चॅनेल वगैरे साफ करायचं, तिने आज बऱ्यापैकी एक दहा टक्के महानगरपालिकेनं काम केलेलं आहे. आणि हे काम लाभलं म्हणजे आमचे तानाजीराव जाधव, नंतर मा महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी नंदकुमार पाटील स्वतःहून उभारून तिने आज सकाळी मला वाटते आठ वाजल्यापासून ते आत्ता या दीड मला वाटते दीड वाजला, दीडपर्यंत ते अजूनही आहेत की अत्यंत म्हणजे चांगल्या पद्धतीने लोकांच्याकडून काम करून घेतलं. आज मी त्यांचा आभार मानतो. बाग ही स्वच्छ राहणं गरजेचं आहे. त्या बागेत कर्मचारी कमी आहे, एक अपंग आहे, एक रेग्युलर आहे, म्हणजे त्यांच्याकडनं कामाची अपेक्षा आम्ही जास्त करू शकत नाही. आणि ह्यासाठी आम्हाला एक चार महिला बागेत स्वच्छतेसाठी नेहमी असाव्यात आणि गार्ड एक की जेणेकरून संध्याकाळी आठ वाजता गा गार्डनचं दरवाजा लावला पाहिजे. सकाळी सहा वाजता मॉर्निंग वॉकला पाचला लोक येतात, ते उघडलं पाहिजे. त्यासाठी दोन कर्मचारी ते आम्हाला रेग्युलर पाहिजेत. आणि अशोकाची झाडं बेणणं हे आम्हाला म्हणजे बागेत पूर्ण जंगल झालेलं आहे. अजून पण अजूनही महानगरपालिकेनं बेणण्यासाठी मिटिंग चालू आहे, हे चालू आहे, हे असं उत्तर येतात ऐकण्यात. आणि हे न होता लवकरात लवकर अशोकाची झाडं बेणणं गरजेचं आहे. कारण का या अशोकाच्या झाडावर आज फार तऱ्हेचे साप आहेत की मॉर्निंग वॉकला लोकांच्यावर येणाऱ्या चालत जाणाऱ्या लोकांच्या अंगावर साप पडलेले आहेत की बरेच वेळा मग त्यावेळी लोक घाबरून बागेत यायचं बंद झालेली आहेत. आणि हे रब रबराचं झाड आहे, आता ही दोन झाडं आहेत ती पण निघावी, वाळलेली आहेत पूर्ण. इथं अप्पू गांजाचा प्रकार होतो, त्या ह्याच्यात त्यांनी सिगरेटचा प्रकारामुळे ते वाळलेलं असताना एक चार महिन्यापूर्वी आग लागत गेली आणि रबरा झाड जळून गेले. ते एक निघावं एवढं मी विनंती करतो. आणि अशोकाची झाडं बेणं मी अनेकदा सांगतो, बरेच वेळा सांगितले, आयुक्त मॅडम कधीही इकडं आलेल्या नाहीत. आज परवा मध्ये वाटते मला एक सहा महिन्यापूर्वी आयुक्त मॅडम येताना शंभर ते दोनशे कर्मचारी रंकाळ्याभोवती स्वच्छतेसाठी येत होते आणि फक्त आयुक्त मॅडम येणार म्हणून. आणि नागरिक फिरायला आला तर घाणीतनं गेला तर चालतोय, पण आयुक्त मॅडम येणार म्हटल्यावर शंभर कर्मचारी इथं येऊन काम करतात आणि नागरिकाला तिथं सुविधा नाही. तेवढ्यासाठी आयुक्त मॅडमना पण मी अनेकदा सूचना करतो, शिवाजीपेठेतल्या बागेत एकदा तिने स्वतःहून चक्कर मारावी आणि बागेसाठी तिने थोडंफार एक आम्हाला एक जास्त काही नाही स्वच्छता करून आम्हाला एक सर्वसाधारण द्यावी.
या ठिकाणी आठ दिवसापूर्वी मुलाखत घेतली होती आणि त्यामुळं या ठिकाणी या बागेमध्ये याची दखल घेतली, महानगरपालिकेने दखल घेतली आणि थोडंसं कामकाज या ठिकाणी चालू केलं आणि साधारण एक दहा ते पंधरा टक्के कामकाज चालू झालेलं आहे. एक स्वच्छतेचं काम या ठिकाणी त्यांनी चालू केलेलं आहे. अजून बरीच कामं अपुरी आहेत आणि ती सुद्धा कामं पूर्ण होणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी अजून झाडांची छाटणी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अजून या ठिकाणी कर्मचारी वर्ग अगदीच कमी आहे, अगदी वॉचमन एक किंवा एखादं झाडूवाला आहे. तर या ठिकाणी बागेचा विस्तार बघितला तर जवळजवळ अडीच एकरामध्ये बाग आमची आहे आणि या बागेमध्ये जवळजवळ दहा ते पंधरा कर्मचारी तरी असणं गरजेचं आहे, तरच या बागेची व्यवस्था चांगली होईल आणि गतवैभव बागेला प्राप्त होऊ शकेल.
माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.